नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. फेंगल वादळाचा स्ट्रॉबेरीला फटका, पाचगणी महाबळेश्वर परिसरातील शेतकऱ्यांवर ओढावलं संकट, बुरशी आणि किडीचा प्रादुर्भाव. वातावरणात बदल न झाल्यास शेतकऱ्यांची स्ट्रॉबेरी होणार कवडीमोल. पाचगणी आणि महाबळेश्वर परिसरातील कृषी क्षेत्रावर एक मोठा फटका बसलाय. बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या फेंगल वादळ निर्माण झाल्यामुळं ढगाळ वातावरण तयार झालंय. गेल्या 8 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरणामुळं स्ट्रॉबेरी पिकावर मोठं संकट ओढवलंय, ज्यामुळं इथं उगवणाऱ्या स्ट्रॉबेरीच्या उत्पादनावर विपरीत परिणाम झालाय. स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांवर पिकांवर बुरशीनाशक त्याचबरोबर कीडनाशक महागडं औषध फवारण्याची वेळ आली आहे. येत्या काही दिवसात पाचगणी आणि महाबळेश्वर परिसरात ढगाळ वातावरणामुळं पिकांना धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. या फेंगल वादळामुळं हवा अधिक ओलसर होण्यास सुरुवात झाली आहे आणि वातावरणात आर्द्रतेचं प्रमाण वाढलं आहे. या वातावरणामुळं स्ट्रॉबेरी पिकांना तडका लागणं, पर्णपाकी आणि बुरशीच्या संक्रमणामुळे उत्पादनात घट होणं अशी समस्या निर्माण झाली आहे. विशेषतः स्ट्रॉबेरीच्या मण्यांवर फंगस किंवा बुरशीच्या रोगांचा प्रकोप वाढलाय. स्ट्रॉबेरी उत्पादकांची चिंतेची कारणं. पाचगणी आणि महाबळेश्वर इथं स्ट्रॉबेरी हे प्रमुख उत्पादन आहे. येथील शेतकरी प्रामुख्यानं पर्यटनासाठी तसंच बाजारासाठी स्ट्रॉबेरी पिकवतात. परंतु या फंगल वादळामुळं वातावरणातील आर्द्रतेचं प्रमाण वाढल्यामुळं स्ट्रॉबेरीच्या गोडीवर आणि गुणवत्तेवर परिणाम होतोय. शेतकऱ्यांना अलीकडील हवामानामुळं आपल्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर हानी होण्याची भीती आहे. त्यामुळं स्ट्रॉबेरीच्या किमतीही कमी होऊ शकतात. आगामी काळातील आव्हानं शेतकऱ्यांपुढे जी आहेत ती अशी आहेत. पाचगणी आणि महाबळेश्वर येथील शेतकऱ्यांसाठी येणारा काळ अजूनही आव्हानात्मक असू शकतो. पिकांच्या स्वास्थ्याच्या दृष्टीनं योग्य हवामान आणि पाणी व्यवस्थापन आवश्यक आहे. हवामानातील बदलामुळं या भागातील शेतकरी खूपच चिंतेत आहे. त्यामुळं राज्य सरकार आणि कृषी विभागानं शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन आणि सहाय्य देणं आवश्यक ठरतं. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांनी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा लोकवृत्त.